प्रत्येक नेता आपापला पक्ष वाढवण्यासाठी झटत असतो, पण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात एकदा का मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला की सर्वजण त्याची अंमलबजावणी करतील. सर्वांना सामावून घेऊन महायुती निवडणुकीला एकदिलानं सामोरी जाईल, असं विधान विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोर्‍हे यांनी केलं. त्या Kolhapur आत पत्रकारांशी बोलत होत्या. दरम्यान Kolhapur आतील वाढत्या गुन्हेगारीबद्दलही त्यांनी चिंता व्यक्त केली. विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोर्‍हे आज Kolhapur दौऱ्यावर आल्या होत्या. यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. मराठवाडा आणि सोलापूर जिल्ह्यातील पूर परिस्थितीबद्दल बोलताना गोर्‍हे यांनी विरोधी पक्षावर टीका केली. सरकारकडून योग्य नुकसान भरपाई मिळाली पाहिजे ही शेतकरी आणि पूरग्रस्तांची अपेक्षा योग्य आहे, पण विरोधी पक्षानं राजकारण आणून अडचणीत सापडलेल्या जनतेला मदत करण्याच्या कामात अडथळा आणू नये अशी अपेक्षा नीलम गोर्‍हे यांनी व्यक्त केली.
दुसरं, ओला दुष्काळ आणखीन हे जे तुम्ही निकष जर का पाहिले तर शब्दामध्ये काही नाही आहे. शब्द मुख्यतः काय आहे की शब्दांमधले निकष किती बदलणार आहेत हा विषय आहे. आणि शब्दांच्यामध्ये पाणी आलं, पिकाची नुकसानी झालेली दिसते आहे किंवा पाण्याचे स्रोत खराब झालेले आहेत किंवा झाडावरची असलेली फळं जी आहेत ती कुजलेली आहेत, या निकषानुसार सगळी भरपाई मिळत असते.
महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सर्व निवडणुका महायुती एकत्र लढवेल. सध्या Kolhapur जिल्ह्यातील महायुतीच्या नेत्यांकडून वेगवेगळी वक्तव्य होत असली तरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्री जागा वाटपाबद्दल निर्णय घेतील आणि तो सर्वांना मान्य असेल अशी हमी नीलम गोर्‍हे यांनी बोलून दाखवली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतही महायुतीलाच भरभरून यश मिळेल असा दावा गोर्‍हे यांनी केला. दरम्यान लेह लडाखमध्ये नेपाळसारखी परिस्थिती उद्भवेल अशी टीका काही विरोधकांकडून केली जाते, त्याचाही नीलम गोर्‍हे यांनी समाचार घेतला. स्वतःला लोकशाहीवादी म्हणणारे नेते आपल्या देशात अराजक होण्याची वाट बघत आहेत ही त्यांची वैचारिक दिवाळखोरी असल्याची टीका नीलम गोर्‍हे यांनी केली.
रेंज म्हणजे त्यांना फॉरेस्टची रेंज म्हणायची आहे का? पण ती जनावरांसाठी वापरतात ना रेंज ना.
रेंजच म्हटलं.
तर पण मला वाटतं माणसांचा विचार करावा राजकारणामध्ये आपण.
माझ्या रेंजचा नेता नाही आहे अशा प्रकारची भूमिका मांडली आहे.
नाही, गणेश नाईक अतिशय सिनियर नेते आहेत. त्यांचं एखादं वाक्य बाजूला काढून आपण त्याच्याबद्दल काहीतरी गैरसमज पसरवणं मला योग्य वाटत नाही आहे. त्याच्यामध्ये गणेश नाईक भेटले तर मी त्यांच्याशी नक्की बोलीन, पण ते माझ्याशी या विषयावर काही बोलणारच नाहीत त्याच्या.
ठाणे जिल्ह्यातील माझ्या रेंजचा मंत्री आणि नेता नाही असं वक्तव्य करणाऱ्या नामदार गणेश नाईक यांची नीलम गोर्‍हे यांनी सुरुवातीला खिल्ली उडवली, पण काही क्षणातच त्यांनी सबुरीची भूमिका पण घेतली. दुसरीकडे Kolhapur आतील वाढत्या गुन्हेगारीबद्दल त्यांनी चिंता व्यक्त केली. तसंच कायदा सुव्यवस्थेच्या प्रश्नासंदर्भात नीलम गोर्‍हे यांनी पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांची भेट घेतली. खून, अल्पवयीन मुली आणि महिलांवरील वाढते अत्याचार, चोरी, मारामारी, अंमली पदार्थांची तस्करी अशा प्रकारांबद्दल नीलम गोर्‍हे यांनी चिंता व्यक्त केली. विशेषतः अल्पवयीन मुली घरातून पळून जाण्याचं प्रमाण वाढलंय, त्याबद्दल चिंता व्यक्त करून Kolhapur पोलीस आणि रेल्वे पोलीस यांची संयुक्त बैठक घेतली जाईल असं नीलम गोर्‍हे यांनी सांगितलं.